मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मुस्लिम समाजाचा पवित्र महिना म्हणून ओळखला जाणारा रमजान महिन्यामध्ये चार ते पाच वर्षांच्या बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत रोजे धरून हा सण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार रोजी म्हसवड येथील मुस्लिम समाजात मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. म्हसवड येथील ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण करण्यासाठी जनाब फारुख हिदायतुल्ला काझी, म्हसवड शहर काझी प्रमुख धर्मगुरू ईदगाह मैदान यांच्या वाड्यातून परंपरेनुसार स्वतःच्या गेल्या अठरा वर्षांच्या कारकिर्दीतून मुस्लिम बांधव यांना घेऊन तसबी या काव्यग्रंथ पठण करत नाथ मंदिर मुख्य पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ईदगाह मैदानापर्यंत आले आणि रमजान महिन्याचे आणि ईदचे महत्त्व सांगितले. जनाब फारुख हिदायतुल्ला काझी यांनी ईद उल फित्रची नमाज पठण केली. सर्व मुस्लिम बांधवांनी रमजान ईद निमित्त गळाभेट घेऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर समाजातर्फे सोनवणे साहेब यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार जनाब तजमुनभाई मणेर यांनी केला. ईद उल फित्रची नमाज ईदगाह मैदानावर पठण करण्यासाठी म्हसवड आणि परिसरातील पुळकोटी, विरकरवाडी, वाकी, वरकुटे, पिंपरी, दिवड, कुकुडवाड पर्यंती, कारखेल, इजबाव, वरकुटे, मलवडी भागातून शेकडो मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सालाबादप्रमाणे ईदगाह मैदानावर ईद उल फित्र नमाज पठण ज फारुख हिदायतुल्ला काझी, म्हसवड शहर काझी यांनी केले आणि ईदचे महत्त्व सांगितले. यावेळी शौकतभाई शेख, रफिकभाई मुलानी, गणीभाई काझी, अकबरभाई मुल्ला, मौलाभाई मुजावर, सलमानभाई मुल्ला, अल्ताफभाई शेख, फिरोजभाई मुल्ला, हाशिमभाई मुल्ला, रियाजभाई काजी, हर्षदभाई मुल्ला, अमजदभाई शेख, मोहम्मदभाई शेख, रियाजभाई तांबोळी, सलीमभाई पटवेकरी, इसामुद्दीनभाई मुल्ला, मोहम्मदभाई, बाबूभाई मुजावर, अमितभाई मुल्ला आदी मान्यवर, होमगार्ड आणि पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पोलीस ठाण्याचे अक्षय सोनवणे साहेब यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केले होते. त्यांचा ठिकठिकाणी मुस्लिम समाजातर्फे सत्कार करण्यात आला आणि क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी हायस्कूलचे संस्थापक प्राध्यापक श्री विश्वंभर बाबर सर यांनी सर्व मुस्लिम बांधव यांना घरोघरी जाऊन शुभेच्छा दिल्या. म्हसवड शहरातील जामा मस्जिद, मदिना मस्जिद, कब्रस्तान मस्जिद, अमिना मस्जिद, मुजावर मोहल्ला येथे नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट करून शुभेच्छा दिल्या. हिंदू बांधवांनीही मुस्लिम बांधवांना घरी जाऊन ईदच्या शुभेच्छा देत एकोपाने दर्शन घडवीत हिंदू मुस्लिम ऐक्य दाखवत मुस्लिम बांधवांनी ईद निमित्ताने परंपरेनुसार म्हसवड नगरीचे राजे यांच्या राजवाड्यामध्ये राजेमाने परिवारास भेट देऊन आणि मानपान करून काझी मस्जिद मैदान भगवान गल्ली येथे संपन्न करण्यात आहे.
आणि या रमजानच्या पवित्र महिन्यात रोजे उपवास मान्य सौ चेतना भाभी सिन्हा, संस्थापक माणदेशी महिला बँक, मान्य श्री युवराज बाबूकाका सूर्यवंशी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्री परेशजी होरा, श्री करणभैया पोरे, शुभम भारत गॅस एजन्सी या सर्वांनी घरोघरी फळे आणि खजूर वाटप केले. सर्व धार्मिक आणि सामाजिक कार्य जनाब फारुख हिदायतुल्ला काझी, प्रमुख धर्मगुरू ईदगाह मैदान यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.